पहिला पाण्याचा आमचा प्रश्न होता.
आमच्या इथं पाण्याची खूप टंचाई होती.
त्याचं गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी याला मान्यता दिली आणि म्हणून हे कास धरण मार्गी लागलं.
rajdhanisatara. साताऱ्याची वेगळी अशी ओळख सांगावी लागत नाही. सह्याद्रीच्या कुशीत अढळपणे उभं राहून छत्रपती शिवरायांचा इतिहास सांगणारे गडकिल्ले म्हणजे अवघ्या महाराष्ट्राचं वैभव. याशिवाय साताऱ्यातील थंड हवेची ठिकाणं, देवस्थानं प्रसिद्ध आहेत. साताऱ्याचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे गेल्या कित्येक वर्षांपासून सातारकरांची तहान भागवणारं कास धरण. पाणी हेच जीवन आहे. सजीव सृष्टीच्या अस्तित्वासाठी पाणी वाचवलंच पाहिजे. पुढचं महायुद्ध झालं तर ते पाण्यावरून होईल असं या क्षेत्रातील विचारवंत नेहमी म्हणत असतात. हे कटू वास्तव आहे. जगातील सुमारे 74.8 कोटी जनतेला पिण्यासाठी शुद्ध पाणी मिळत नाही. या भीषण वास्तवाचं गांभीर्य ओळखून छत्रपती प्रतापसिंग महाराज आणि त्यांच्यानंतर छत्रपती शहाजी महाराज यांनी सातारा शहराच्या पिण्याचे पाण्याचे स्रोत बळकट करण्यास सुरुवात केली. शहरात आणि आजूबाजूच्या परिसरात अनेक तलावांची निर्मिती केली. पुढे सातारा शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी 1885 साली कास धरण बांधण्यात आलं. जिल्ह्यात पावसाचा अवेळीपणा आणि पाणी उपसा वाढल्यानं भूजल पातळीमध्ये घट होत चालली होती. परिणामी लोकांना पुरेसं पाणी मिळत नव्हतं. पाण्यासाठी त्यांना खूप त्रास सहन करावा लागत होता. स्त्रियांना पाण्यासाठी मैलोन मैल पायपीट करावी लागायची.
तर 2-2 महिने पण पाणी येत नाही आणि बोरला तर नाहीच आहे. ज्या खूप दिवसापासून आणि आम्ही स्वबळावर विकत पाणी घेऊनच आमचं पाण्याचा प्रश्न मिटवतो.
नळ योजना असलेल्या सातारा शहराला पाणीपुरवठा होत नव्हता. टँकरची संख्या कमी असल्यानं शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या विहिरीमध्ये पाणी टाकलं जात नव्हतं.
कालांतराने लोकसंख्या वाढत गेली, लोकसंख्या वाढली, त्याचबरोबर पाणीपुरवठा जो त्या कास धरणातनं व्हायचा तो कमी पडायला लागला. तिथलं जे डिस्ट्रीब्युशन नेटवर्क जे होतं ते कमी पडलं आणि त्यामुळं अनेक वर्षापासून ह्या संपूर्ण सातारा शहरामध्ये अनेकदा पाणी, पिण्याचं पाणी न मिळाल्यामुळं रास्ता रोको झाले. त्याचबरोबर महिलांनी मटकी आणून नगरपालिकेच्या दारात फोडले.
आपलं शिक्षण पूर्ण करून परतल्यानंतर उदयनराजे महाराजांनी ही परिस्थिती पाहिली व तिचं गांभीर्य जाणून आपल्या लोकांसाठी त्यावर काही उपाययोजना करावी असं त्यांनी योजलं. सातारा आणि आसपासच्या 15 गावांचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटवण्यासाठी या आपल्या जनतेसाठी काहीही करून हा पाण्याचा प्रश्न सोडवायचा असा निश्चय करून सातारकरांचा जीवनदाता असलेल्या कास धरणाची उंची वाढवण्याचा महत्वाकांक्षी निर्णय घेतला. कास धरण प्रकल्पाला मंजुरी मिळवण्यापासून ते वाढीव निधी मिळवून देईपर्यंत खासदार उदयनराजे भोसले यांनी पाठपुरावा केला.
फॉरेस्ट डिपार्टमेंटचे तर कायदे आपल्याला माहिती आहे कसे आहेत, पण त्याहून जास्त वर्ल्ड हेरिटेज, युनेस्को हे कायदे एवढे कडक असतात. मग त्यांना पटवून सांगितलं, त्यांना तिथं घेऊन गेलो, त्यांची संपूर्ण एरियल आम्ही संपूर्ण पाहणी केली. त्यातनं त्यांना दाखवलं की हे एकमेव एक हा म्हणजे वॉटर बेसन आहे ज्याच्या माध्यमातून संपूर्ण शहराला पाणी पुरवठा होणार आहे. आणि हे जर केलं नाही तर लोकं पाण्यापासून वंचित राहतील आणि संपूर्ण हे सगळं हा त्याचं गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी याला मान्यता दिली आणि म्हणून हे कास धरण मार्गी लागलं.
कास धरणाची उंची वाढवून सातारकरांचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यासाठी सातत्यपूर्ण पाठपुरावा करणाऱ्या खासदार उदयनराजे भोसले यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र सुजल निर्मल अभियान अंतर्गत सातारा शहरास पाणीपुरवठा करणाऱ्या कास धरणाची उंची वाढवण्याच्या कामाला 2011 मध्ये प्रशासकीय मान्यता मिळाली. सातारा शहर आणि लगतच्या 15 गावांचा 2040 सालापर्यंत विचार करून धरणाची उंची 12.42 मीटरनं वाढवण्यात आली. सातारा शहराची हद्दवाढ आणि वाढती लोकसंख्या पाहता भविष्यात पाण्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, यावर मात करण्यासाठी पालिकेनं उदयनराजे महाराजांच्या मार्गदर्शनाखाली कास धरणाची उंची वाढवण्याचं काम हाती घेतलं.
मी शनिवार पेठेत राहते. पहिला पाण्याचा आमचा प्रश्न होता, पण पाणी आता पुरेसं आम्हाला मिळतं.
मी 864 शनिवार पेठ येथे राहते. आमच्या इथं पाण्याची खूप टंचाई होती. उदयनराजे महाराज यांनी आमच्या पाण्याचा सगळे प्रश्न सोडवले, यासाठी मी त्यांचे मनपूर्वक धन्यवाद मानते.
उघड पाटाने जेव्हा पाणी यायचं ते एवढं गढूळ असायचं, म्हणजे एखादा परगावावरनं आपले कोणाच्या घरी पाहुणे आले तर त्यांना नुसतं साखर टाकली आणि त्यांना जर दिलं ग्लासमध्ये तर त्यांना वाटायचं की हे आपलं हा कुठल्या तरी प्रकारचं सरबत आहे. पण आता ती परिस्थिती तशी नाही आहे. लोकांचं आरोग्य आम्ही नजरेसमोर ठेवून हे सगळं केलं.
खापरी वाहिनीतून होणाऱ्या या पाणीपुरवठ्याला खासदार उदयनराजे भोसले यांच्या प्रयत्नातून सातारा पालिकेच्या वतीनं सुधारित जलवाहिनीचं काम केलं गेलं. या कामासाठी तब्बल 102 कोटींची तरतूद करून बंदिस्त वाहिनी उभारण्यात आली. गेल्या 20 वर्षांहून अधिक काळ या बंदिस्त वाहिनीतून शहरातील विविध भागाला पाणी पुरवठा केला जातोय. पूर्वीपेक्षा 5 पटीनं कास धरणातील पाणीसाठा वापरण्यास जोगा झालाय. अतिरिक्त जलवाहिनी टाकण्याच्या कामाला मंजुरी मिळून ते कामही सुरू झालंय. केंद्राच्या 2.0 अभियानाअंतर्गत सातारा पालिकेच्या 74 कोटी 78 लाख रुपयांच्या आधुनिकीकरण प्रकल्पास राज्य शासनानं प्रशासकीय मंजुरी दिली आहे. त्यामुळे कास धरणातून होणाऱ्या स्वच्छ आणि मुबलक पाण्याचे योग्य नियोजन व व्यवस्थापन करणं शक्य होणार असून सातारकरांचा पुढील 50 वर्षांचा पाण्याचा प्रश्न सोडवलेला आहे. या धरणामुळे शहराच्या विकासाचा वेग निश्चितच वाढेल असा विश्वास उदयनराजे भोसले महाराजांनी व्यक्त केलाय.